नमस्कार मंडळी, आज आपल्याला हा युनिक स्टॉल दिसलेला आहे. आपण त्यांच्याकडून त्यांच्या स्टॉलची आणि त्यांच्या व्यवसायाची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार. मी अवधूत गोविंद दर्शने, राहणार कौडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. दीड वरी झालं हे गाडा बनवून मिठाईचा. तेसला जाऊन आम्ही हे स्टॉल बनवून आणलेला आहे आणि ह्याच्यावर आपला स्टॉल चालू केलेला आहे. नित्य भंडाऱ्याची जिलेबी काढण्यासाठी इथं आलेलो आहे.
तर आज किती किलोची जिलेबी तुम्ही बनवणार?
इथे 25 किलोची जिलेबी बनवलेली आहे.
अच्छा, आणि तुम्ही दरवेळेला जिलेबी बनवता, व्यतिरिक्त पण काही बनवता?
व्यतिरिक्त काय बनवता, कांदा पकोडे असते, पालक पकोडे असते, सेव असते, चिवडा असते, पापडी असते.
आणि तुम्ही पूर्ण नांदेड मधल्या ऑर्डर घेता का?
हो, नांदेडमधले पूर्ण ऑर्डर घेता. कॉन्टॅक्ट नंबर 9356028740.
पण ही जिलेबी टेस्ट केलेली आहे, खरंच अप्रतिम आहे. तर नांदेडमध्ये तुम्ही हा स्टॉल कुठे पाहिला आहे का, कमेंटमध्ये कळवा आणि अशीच नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा. Thank you.